नमस्ते मित्रांनो, तर Yogita farming business या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि आज आपण बोलणार आहोत की तुमची जी बकरी आहेत ती रिपीट होत आहेत. म्हणजे बकरी जी आहे तिची तुम्ही एखादा बोकडाकडनं क्रॉस करून घेतलं किंवा एखाद्या डॉक्टराकडनं तिची AI केली तरी पण ती राहत नाही किंवा ती रिपीट होत आहेत. तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही तुमच्या बकरीमध्ये कुठल्या पद्धतीने उपाय करायचा आज थोडक्यात मी तुम्हाला माहिती सांगत आहे. आणि मी जे सांगणार आहे ते प्रत्येकाच्या घरामध्ये त्या वस्तू अवेलेबल आहेतच. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आणि दुसरा एक पॉईंट म्हणजे जे बकरी पालक आहेत त्यांची बकरी वर्षातनं 2 वेळा ही डिलिव्हरी झालीच पाहिजे. म्हणजे त्यांना वर्षातून 2 वेळा तरी पिल्ले दिलेच पाहिजे, म्हणजे 14 महिन्यामधनं 2 वेळा. तर अशा परिस्थितीमध्ये तिचं जर रिपीट होणं खूपच डेंजर असतं, कारण की डिलिव्हरी होताना तिच्या पिशवीला इन्फेक्शन झालेलं असेल किंवा काही इतर कारण असेल तर त्याच्यामध्ये रिपीट होत आहे. तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही तुमच्या बकरीला एक आपल्या घरातली बडीशोप, हिरवी बडीशोप द्यायची. त्याच्यानंतर मेथी दाणा घ्यायचा 50 ग्रॅम, हिरवी बडीशोप 50 ग्रॅम आणि आपले मिरे, काळे मिरे त्याची पूड भेटते ती पूड पण 50 ग्रॅम. त्याच्यानंतर आपली हळद 50 ग्रॅम. हे सगळं जे चार साहित्य आहेत म्हणजे बडीशोप, हळद, त्याच्यानंतर मेथीदाणा आणि मिरे, ही सगळी चार साहित्य एकत्र करायचे आणि त्याचे व्यवस्थित पूड बनवायचे. आणि ती पूड तुम्ही आपला पोहे खाण्याचा जो चमचा आहे ते चम्मच 2 असे तुम्ही 15 दिवस तुमच्या बकरीला रोज सकाळी द्या. तुम्ही जे फीड देत असाल त्या फीडमध्ये ते कालवून जरी तुम्ही दिलं तर तुमची बकरी अगदी व्यवस्थित खाईल. तर अशा करण्यामुळे तुमची जी बकरी आहे ती रिपीट होणार नाही. तर अगदी साधा सोपा आहे, प्रत्येकाच्या घरामध्ये त्या वस्तू असलेला उपाय आहे. तुम्ही तुमच्या बकरीमध्ये नक्की ट्राय करून बघा. तुमची बकरी ही जी आहे ती EI करू किंवा बोकडाने क्रॉस करू पण ती रिपीट होणार नाही. तर अशा पद्धतीने माझा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि दुसरं एक, माझी जर माहिती तुम्हाला आवडली तर तुमच्या जे मित्र वगैरे आहेत त्यांच्यामध्ये माझा जो व्हिडिओ आहे तो शेअर करा. धन्यवाद.